दरम्यान पुण्यातल्या अपघात प्रकरणी आरोपीला वाचवणाऱ्या पोलीस आयुक्तांना बडतर्फ करण्याची मागणी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी केली. या प्रकरणी पोलिसांना अजित पवार गटाच्या एका आमदाराचीही साथ असल्याचा गंभीर आरोप राऊतांनी केलाय. तर राऊतांच्या या टीकेला भाजप आमदार नितेश राणेंनी उत्तर दिले. दिशा सालियन प्रकरणासारखं पुरावे नष्ट केले जाणार नाहीत असा टोला नितेश राणेंनी राऊतांना लगावला.
पोलीस आयुक्त पुण्याचे त्यांना बडतर्फ केलं पाहिजे ताबडतोब. पुण्याच्या पोलीस आयुक्तांनी कोणाला मदत केली? दोन निष्पाप जीवांचे बळी गेले आणि एक माजोरड्या दारुडा असा तरुण मुलगा जो बिल्डराचा मुलगा आहे तो दारू पिताना दिसतोय बारमध्ये, व्हिडिओ आलाय आज, आणि तुम्ही त्याचा रिपोर्ट काय देताय? हा कोणी केलं
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
हे सगळं? भ्रष्ट पोलीस आयुक्त, भ्रष्ट पोलीस यंत्रणा आणि एक आमदार, आणि तितकाच भ्रष्ट आमदार. हे कोण आहेत पोलीस आयुक्त? मला माहीत नाही त्यांचं नाव कोण आहेत ते. हे अजित पवार गटाचे आमदार आहेत, ते तसेच वागणार. माणुसकी शून्य लोक आहेत ते. हा तुम्ही त्याला पोलीस स्टेशनला पिझ्झा खायला घालताय, बर्गर खायला घालताय, बाजूला दोन मुर्दे पडलेले आहेत, खोटा रिपोर्ट देताय मेडिकल.
तुम्ही दिशा सालियनचं प्रकरण लपवालपवी केलं, सगळे पुरावे नष्ट केले, तसं ह्या पुण्याच्या ऍक्सिडेंट केसमध्ये होणार नाही. व्हायचं आहे ते व्यवस्थित पद्धतीने कारवाई होईल आणि ज्याला शिक्षा लागायची शिक्षा लागेल. हे आमचं महायुतीचं सरकार आहे. देवेंद्रजी फडणवीस आमचे गृहमंत्री आहेत. कोणालाही माफी मिळणार नाही.